दोन हजार पंचवीसच्या फोर्ब्स टॉप टेन शक्तिशाली देशांची यादी. भारताचं स्थान बाराव्या क्रमांकावर, पण अजून प्रगतीची आवश्यकता. भारताची शक्ती, लष्करी सामर्थ्य आणि आर्थिक प्रगतीची आव्हाने. ग्लोबल प्रभाव, नेतृत्व, युती आणि आंतरराष्ट्रीय धोरणातील भारताची भूमिका. फोर्ब्सने जगातील दहा सर्वात शक्तिशाली देशांची दोन हजार पंचवीसची यादी जाहीर केली आहे, ज्यामध्ये जागतिक क्रमवारीत अमेरिका आघाडीवर आहे. त्यानंतर चीन दुसऱ्या स्थानावर आहे आणि इस्रायल दहाव्या स्थानावर आहे. नेतृत्व, आर्थिक प्रभाव, राजकीय शक्ती, महान आंतरराष्ट्रीय युती आणि लष्करी ताकद यासारख्या अनेक महत्त्वाच्या घटकांवर ही क्रमवारी आधारित आहे. जगावर राष्ट्राची शक्ती निश्चित करणारे पाच घटक. नेतृत्व, एखाद्या देशाचे नेतृत्व किती प्रभावी असते आणि ते जागतिक पातळीवर निर्णयावर किती प्रभाव टाकू शकते. आर्थिक प्रभाव, एखाद्या राष्ट्राची आर्थिक ताकद आणि जागतिक स्तरावर त्याचा किती मोठा प्रभाव आहे. राजकीय शक्ती, एखाद्या देशाची राजकीय शक्ती आणि आंतरराष्ट्रीय धोरणे आणि घटना ठरवण्यासाठी तो किती प्रमाणात वापरतो. आंतरराष्ट्रीय युती, आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरील देशाच्या संबंधांचा आणि युतींचा प्रभाव आणि प्रतिष्ठा किती आहे. लष्करी शक्ती, देशांच्या सशस्त्र दलांची ताकद, संख्या आणि सामर्थ्य. फोर्ब्सच्या मते ही रँकिंग पद्धत पेनसिल्व्हेनिया विद्यापीठातील व्हार्टन स्कूलचे प्राध्यापक डेव्हिड रिबस्टाईन यांच्या नेतृत्वाखालील बी ए बी ग्रुपच्या संशोधकांनी विकसित केली आहे आणि U S News and World रिपोर्टशी संबंधित आहे. दोन हजार पंचवीसमधील जगातील टॉप टेन सर्वात शक्तिशाली राष्ट्रांची यादी यादीतील भारताचे स्थान आणि क्रमवारी खालीलप्रमाणे आहे. अमेरिका तीस पॉईंट चौतीस ट्रिलियन डॉलर्सचे जी डी पी आणि चौतीस पॉईंट पाच कोटी लोकसंख्येसह या क्रमवारीत अव्वल स्थानावर आहे. चीन दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात शक्तिशाली देश आहे, ज्याचा जी डी पी एकोणीस पॉईंट त्रेपन्न ट्रिलियन डॉलर आहे आणि लोकसंख्या एक पॉईंट चारशे एकोणीस अब्ज आहे. रशिया दोन पॉईंट दोन ट्रिलियन डॉलर्सचे जी डी पी आणि चौऱ्याऐंशी दशलक्ष लोकसंख्या असलेल्या जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. युनायटेड किंगडम चौथ्या क्रमांकावर आहे, ज्याचं जी डी पी तीन पॉईंट त्र्याहत्तर ट्रिलियन आहे आणि लोकसंख्या एकोणसत्तर दशलक्ष आहे. जर्मनी या यादीत पाचव्या क्रमांकावर आहे. त्याची अर्थव्यवस्था चार पॉईंट ब्याण्णव ट्रिलियन डॉलर्स आहे आणि त्याची लोकसंख्या आठ पॉईंट चोपन्न कोटी आहे. दक्षिण कोरिया आर्थिक शक्ती, तांत्रिक प्रगती आणि लष्करी ताकद यांच्या संयोजनामुळे यादीत सहाव्या क्रमांकावर आहे. त्याचं जी डी पी डॉलर एक पॉईंट पंच्याण्णव ट्रिलियन आहे आणि लोकसंख्या पाच पॉईंट सतरा कोटी आहे. फ्रान्स हा जगातील सातवा आणि सर्वात शक्तिशाली देश आहे, ज्याचं जी डी पी तीन पॉईंट अठ्ठावीस ट्रिलियन डॉलर आहे आणि लोकसंख्या सहा पॉईंट पासष्ट कोटी आहे. जपान या यादीत जपानलाही स्थान देण्यात आले आहे. इस्रायल यावर्षी यादीत दहाव्या क्रमांकावर आहे आणि त्याचं जी डी पी डॉलर पाचशे पन्नास पॉईंट एक्क्याण्णव अब्ज आहे आणि लोकसंख्या त्र्याण्णव पॉईंट आठ लाख आहे. धक्कादायक प्रकार म्हणजे या टॉप टेन देशांच्या जवळपासही भारत नाही. विश्वगुरू, महाशक्ती, सुपर पॉवर वगैरे वगैरे वल्गना आपले नेते करत असले तरी प्रत्यक्षात आपला देश खूप मागे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कणखर नेतृत्वाखाली देश प्रगती करतो आहे, पण ते पुरेसे नाही. पाच ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था होणार, पण अजून तो पल्लासुद्धा खूप मोठा आहे. लष्करी सामर्थ्य मोठे समजत होतो, पण तिथेही आपण खुजे आहोत. आज एकशे त्रेचाळीस कोटी लोकसंख्येचा भारत देश बाराव्या क्रमांकावर आहे आणि जी डी पी अंदाजे तीन पॉईंट पंचावन्न ट्रिलियन डॉलर आहे.